चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने अवघड वळणावरून थेट रस्त्यावर कोसळलेला पेट्रोलवाहू टँकर पेटला. अपघातानंतर लगेचच स्फोट झाला. यावेळी चालकाने टँकरमधून बाहेर येऊन जीव वाचविण्याचा प्रयत्न केला, मात्र क्षणाचाही विलंब न होता आग भडकल्याने त्याचा होरपळून मृत्यू झाला. घटना बुधवारी सायंकाळी 6:30च्या सुमारास घडली. अग्निशमन बंब रात्री 8:30 वाजता घटनास्थळी दाखल झाले. अर्ध्या तासाच्या प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. या दरम्यान तब्बल 2.5 तास दोन्ही बाजूनी वाहतूक खोळंबली होती. पंपावर पेट्रोल वाहतूक करणारा भारत पेट्रोलियम कंपनीचा टँकर MH 07 X 1479 फोंडा घाटातील दुसऱ्या घोडखिंड वळणावर आला. त्यावेळी चालकाचा वाहनावरील ताबा सुटला. टँकर खिंडीतून थेट खालच्या रस्त्यावर येऊन कोसळला. टँकर कोसळल्यानंतर लगेच आगीचा भडका उडाला. अपघातानंतर चालकाने टँकरमधून बाहेर येऊन जीव वाचवण्यासाठी पळण्याचा प्रयत्न केला. टँकरपासून रस्त्यालगतच्या सुरक्षा कठड्यापर्यंत त्याने धाव घेतली, मात्र पेट्रोलचा भडका उडाल्याने तेथेच होरपळून त्याचा मृत्यू झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींकडून देण्यात आली. या घटनेवेळी अन्य वाहने तेथे नसल्याने मोठी दुर्घटना टळली. अपघाताचे वृत्त समजताच फोंडाघाट येथील नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान कणकवली नगरपंचायतच्या अग्निशमन बंबाला पाचारण करण्यात आले. अग्निशमन बंब रात्री 8:30च्या सुमारास फोंडा घाटात दाखल झाला. अर्ध्या तासात आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले. घाटातील वाहतूक 9:30 नंतर सुरू करण्यात आली. टँकरपासून काही अंतरावर असलेल्या चालकाचा मृतदेह कणकवली उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आला. अपघातानंतर कणकवली पोलिसांसह स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली. यापूर्वीही फोंडाघाट येथील दुसऱ्या अवघड वळणावर अपघात झाले आहेत. 2 वर्षापूर्वी औषध नेणारा ट्रक याच वळणावरून कोसळला. यात देखील चालकाचा मृत्यू झाला होता. Bureau report, Samarth news, Sindhudurg.
Samarth news channel यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.